नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आज आहे मकर संक्रांती आणि सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पण हा व्लॉग तुम्हाला उद्या बघायला मिळणार आहे, त्यामुळे मकर संक्रांत झालेली असेल. पण आज चाललो आहे आता आपण विठ्ठलवाडीला आणि विठ्ठलवाडीला वौसायला चाललो आहे आपण. आणि दरवर्षी आपण जात असतो, तर यावर्षी म्हटलं चला व्लॉग चालू करूया, तुम्हाला पण दाखवूया आम्ही काय काय करतोय विठ्ठल मंदिरात जाऊन. तर चला
इथं आलोय, ह्या बघा, हे सगळं घेतलंय मी.
आता चाललोय ओसायला देवाला.
आम्ही खरं तर फोटो काढायला गेलतो तिकडं, आता तेच तिकडं चाललंय.
हो, मेन तर विठ्ठलवाडीत आम्ही
हे मंदिर आहे, बॅक साईड आहे मंदिराचं. इथं फोटोशूट चालू असतात सारखे. आता चला आतमध्ये जाऊन भेटू डायरेक्ट.
फायनली आलोय घरी आणि खूप प्रचंड गर्दी होती. आणि घरी आलो तर बघतो तर काय हे बघा, दाखवते तुम्हाला. जिकडे तिकडे आकाशात पतंग उडवताना मुलं दिसतात आहेत. हे बघा, पूर्ण टेरेस भरलेले आहेत सगळ्यांचे, पतंग उडवतात आहेत हे बघा. आणि इतक्या जोरात साऊंड लावलेला आहे ना की काय विचारूच शकत नाही. माझा आवाज येतोय का नाही तुम्हाला हेही मला कळेना. म्हटलं ना प्रचंड गोंधळ चालू आहे. आणि अशा प्रकारे आमच्याकडे संक्रांत साजरी होते आणि खूप छान वाटतं. आता मी ओसून आलेली आहे, थोडेफार आपले व्हिडिओ पण आपण तिथे काढलेले आहेत, ते तुम्हाला बघायला मिळतीलच. तर चला हा व्लॉग इथेच एंड करते, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.